नमस्कार, मी काकासोबत शेतात आले आहे. आम्ही शेतात सकाळपासून फिरत आहे. धरणापाशी जाऊन आलो, आंबे खाऊन आलो, आता वांगी तोडत आहे. आमची शेती इकडं लांब लांब आहे म्हणून फिरतोय.
हम्म,
गोड आहे काय?
एक नंबर.
बाळा, तुझ्याकडे किती? आयुष्य.
चार आहेत, लय पाड पाडतात. ही वांगी राहिली ना, ढोबळे होतात मोठे.
मोठे मोठे ढोकळे होतात.
ही वांगी हिरवी वांगी आहे.
हिरवी आहेत,
काय लावलंय?
आंब्याची झाड आहे, वांगी आहे, गवार आहे, काकडी आहे, कांदे आहेत.
झाडे आहेत, हे आहेत, अरे कांदा आहे,
कांद्याची पात खातात.
तर ते आहेत.
पौष्टिक असते. काकडीची कोशिंबीर पण करतात. हे बघ, अख्ख्या पाटाला लावली. सर ऐका, तोडायला येतात आणि ते विसरून जातात, ते खराब होऊन गेली.
मोठी तोडत नाही ती, तर खराब जायचं लागते, अशी लागते.
ती कवळीच खायला लागते. ही बघा काकडी कशी आहे, अशी कवळी काकडी खायला लागते. ही अशी गुरं वगैरे खातात, घाण होती, घुस वगैरे खाती.
जाडे जाडे नाही खायला, पक्षी वगैरे खातात ते.
काकडीचे वेल मोठे होतात, सरीत लावायला लागती काकडी आणि ती टायमिंग वरती तोडायला लागते काकडी.
खायला ते खायला खायला लागते, खायला असं नुकसान झाली शेतकऱ्याचं.
काकडीला फुलं आले ते गळतात पावसाने, नुकसान होतं. बघा काकडी लवकर टायमिंग वरती तोडा होत नाही, त्यामुळे नुकसान होतं.
होतं.
आणि गुरं फिरतात काकडीत, गुरं खातात.
बरोबर. अच्छा.
हा बघा काकडी.
तेव्हा काय शेतकऱ्याचा अवजार याला फावडं म्हणतात. हे असे पाणी द्यायच्या वेळेस करायला लागतं कामानी. आणि शेतकरी कधी कधी शेतातच विसरून जातो, त्याच्यामुळं इथं
मी आता अजून पुढे मजा करायला चाललेलो आहे, तर चला का.
काकडीला पाणी द्यायच्या टायमिंगला तिथं घुसच आहे.
हा.
पाईपलाईन धरणाच्या तिथून येते, खाली मोटर चालू करायला जायला लागतं. एक कवळी काकडी आहे, आता चा- दोन तीन तोडे झालेले आहेत काकडी.
काय नाही, शेताला आलते आंबे बघायला.
आहेत का आंबे?
हा, पावसाचं वातावरण झालंय, पावसाने नुसते आंबे पडतात.
हा का?
हा.
बाकी काय व्यवस्थित?
बरं आहे.
हा का?
हा, आता नुकसान झाले लोकांचं.
कशामुळे झालं असं वाटतं तुम्हाला?
पाऊस येतोय, आभाळ येतोय, त्यामुळं मोहर गळायचा, त्यामुळे यंदा आंबे कमीच आहेत.
हा, तिकडे थोडेच एकदा.
तिकडे आहेत, थोडे आले यंदा. पाऊस येण्याची शक्यता आहे.
हो का?
हा, म्हणून घरी जाऊ आपण आता.
बर, आताशी आला हा, आता त्याच्या गाडी बसून. यार तो कुठे? तो कुठे? हा माझी कुठं काय झालं?